गावची पाटलीनबाई. आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी या सर्व नटव्या थोटव्या इथे जमल्या आहेत. या ग मैत्रिणींनो. चला तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. खुशी ए खुशी,
आले आले.
सर्वांना हळदी कुंकू लावशील की नाही?
हो. बसा बसा, मी चाय ठेवते. कोणी उठ जा नका बरं, मी चाय ठेवते.
उमेश्वरी ताई, तुम्ही एक उखाणा घ्या बरं.
नाही, मला लाज वाटते.
घ्या की.
बरं, घेत. मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली आणि आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
उमेश्वरी ताई, ते पॅन्ट घरी गेल्यावर शिवून घ्या बरं का.
हो हो.
पूर्वी ताई, तुम्ही एक नाव घ्या बरं.
नाही बाई, मला येत नाही नाव.
मला कसं घ्यायला लावलं, आता तुम्ही पण घ्या की.
बरं बरं, घेते. झेंडूचं फूल हालतं डुलू डुलू, झेंडूचं फूल हालतं डुलू डुलू, माझ्या हे दिसतात डुकराचं पिलू.
पूर्वी ताई, तुमचे हे डुकराचे पिलू दिसतात, तर तुम्ही लग्न का केलं?
जसं पत्रात पडलं तसं घेतलं.
दुर्गा ताई, तुम्ही एक उखाणा घ्या की.
नाही बाई, मला लाज वाटते.
मटण खायला लाज नाही वाटत आणि नवऱ्याचं नाव घ्यायला लाज वाटते.
बरं बरं, घेते. मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, मटणाच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, ते गेले रुसून, मीच खाल्लं ते सर्व चाटून पुसून.
वैष्णवी ताई, आता सर्वांनी घेतलं, तुम्ही एक उखाणा घ्या बरं.
मला येत नाही बाई. अहो घ्या की. बरं बरं घेते. हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, हंड्यावर हंडे, आमच्या यांचे सर्व मित्र दिसता माकड तोंडे.
मोहिनी ताई, तुम्ही एक नाव घ्या बरं.
नाही नाही बाई, एवढी सगळी मंडळी बसली, मला लाज वाटते.
नवऱ्या नवऱ्यानं साडी आणली ते नेसताना लाज नाही वाटली आणि नवऱ्याचं नाव घ्यायला लाज वाटते.
बर बाई घेते. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आणि आमच्या यांना गोथड्यात बांधा.
जीविका ताई, तुम्ही एक नाव घ्या बरं.
नाही बाई, मला लाज वाटते. अहो घ्या की. बरं घेते. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास घालते मड तोंड्या थोबाड इकडे.
टीना ताई, तुम्ही एक उखाणा घ्या बरं.
नाही बाई, मला काही येत नाही.
घ्या की, मोबाईल मधून बघून घ्या, किती मोबाईल मध्ये उखाणे असतील.
बरं घेते मोबाईल मधून.
अ टीना ताई, संक्रांतीचा मेकअप करतात पार्लर मध्ये जाऊन आणि नवऱ्याचं नाव का घेता मोबाईल मध्ये पाहून?
बरं घेते घेते. माझे एक हात होते भाकरानं पिटलं, माझे एक हात होते भाकरानं पिटलं, मला मारायला उठलं तर त्यांचं धोतरच सुटलं.
हेमांगी ताई, आता तुमचा नंबर आला, तुम्ही घ्या बरं उखाणं.
नाही बाई, मला लाज वाटते.
मला कसं उठाडलं?
बरं बरं घे. केंद्रात केंद्र फुलगाव केंद्र, केंद्रात केंद्र फुलगाव केंद्र, माझ्या नशिबात आलं हे काळं बेंद्र.
खुशी, तू घे बरं एक उखाणं.
काकू, मला येत नाही.
तुझं लग्न झालं होतं, तुला घ्यावंच लागेल.
हो हो घेते. चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, आता मी काही लग्न नाही करणार, तुम्ही बोंबलत बसा.
नेहा ताई, आता सर्वांनी घेतलं, तुमचे नंबर आला, तर तुम्ही घ्या एक उखाणं.
नाही बाई, मला नाही येत.
घ्या घ्या, मला कसं उठाडलं?
हो हो घेते. पांढऱ्या पांढऱ्या सच्यांचे इवले इवले पाय, पांढऱ्या पांढऱ्या सच्यांचे इवले इवले पाय, अजून पण घरी आले नाही, पिऊन फड्ड्यात पडले की काय?
पाटलीन बाई, आता तुमच्या घराचे कार्यक्रम आहे तर तुम्ही बी एक उखाणा घ्या.
बरं बरं घेते. खोकात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्याची मांजर तो माझा बोक्या.
पाटलीनबाई, तुमच्याच घरचा कार्यक्रम आहे, अजून एक उखाणा घ्या की.
बरं बरं तुम्ही म्हणता तर घेते. विटांवर विटा शंभर विटा, विटांवर विटा शंभर विटा, माझ्या रावांचं नाव घेते इथून सर्व सुटा.